पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वासुदेव आला हो वासुदेव आला, राशिवडे जिल्हा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवारांच्या हाताला मत द्या बोलू लागला. पहाटेची वेळ, टाळ्यांच्या साथीने गोड सुरामध्ये आरोळी देत राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या दारात वासुदेव आला. राशिवडेचे माजी सरपंच, काँग्रेसचे उमेदवार सागर धुंद्रे भैया यांनी निवडणूक प्रचारासाठी अनोखा फंडा जोपासत जनतेचा जाहीरनामा हाच सागर धुंद्रे भैया यांचा शपथनामा वासुदेव मतदारांना आपल्या गोडवाणीतून सांगत आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, या निवडणुकीमध्ये सागर धुंद्रे भैया यांच्या हाताला मतदान आपण करू सारी असा सूर मतदारांसाठी वासुदेवांकडून निघत आहे. राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला आहे. वासुदेवाच्या या प्रचार स्वारीमध्ये तो मतदारांना आपले पवित्र मत काँग्रेसच्या हाताला करण्याचे आवाहन करत आहे. सागर धुंद्रे भैया आपल्या कामाचा, सागर धुंद्रे भैया आपल्या हक्काचा याची माहिती आपल्या मधुर वाणीतून तो देत आहे. प्रचारासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरल्या जात आहेत. या डिजिटल युगामध्ये निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं का असेना, जिल्हा परिषदेचे उमेदवार सागर धुंद्रे भैया यांनी मतदारांना तसेच लहान मुलांना सुद्धा वासुदेवाचे दर्शन घडवलेले आहे. RK news प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, राशिवडे.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लय भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी.